एकदा एका गावामध्ये गौतम बुद्ध गेले होते. काही लोकांनी त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. गौतम बुद्ध म्हणाले, तुमची शिवीगाळ झाली असेल तर मी आता इथे जाऊ का? मला पुढच्या गावामध्ये जायचं आहे. काही लोक माझी तिथे प्रतीक्षा करत आहेत. त्या लोकांनी म्हटले की आम्ही तुम्हाला एवढ्या अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली, याचं तुम्हाला काही वाटलं नाही? तुम्हाला जर याचं काही वाटावं असं वाटत असेल तर तुम्ही मला दहा वर्षापूर्वी भेटायला पाहिजे होतं. हीच शिवीगाळ जर तुम्ही दहा वर्षापूर्वी मला केली असती तर मी माझी तलवार काढली असती आणि तुमचं मुंडकं छाटलं असतं आणि ते जमिनीवर पडलं असतं आणि या ठिकाणी रक्तबंबाळ परिस्थिती निर्माण झाली असती. आता मी खूप वेगळा समाधानी झालेलो आहे की इथे मला तुमच्याकडून काही पाहिजे नाही आहे. तुम्ही अर्वाच्य भाषा शिवीगाळ केली, ती माझ्यासाठी फक्त भाषा आहे, ती शिवीगाळ आहे असं मी घेत नाही. तुम्ही बोललात, मी ऐकलं, मला त्यातून काही घ्यायचं नाही आहे, मी इथून जातो आहे. त्याच गर्दीमध्ये बरेचसे लोकां लोक होते. <clears throat> जेव्हा गौतम बुद्ध म्हणले की मला पुढच्या गावामध्ये जायचं आहे आणि मला जाऊ द्या. आत्ताच मी मागच्या गावामध्ये जेव्हा गेलो होतो ना, तिथे काही लोकांनी मला मिठाई घेऊन आले होते खाण्यासाठी, पण मी त्यांना नकार दिला. माझं पोट भरलेलं आहे, मी ती मिठाई घेणार नाही असं मी त्यांना म्हटलो. अगदी तसंच आहे, तुमची शिवीगाळ पण मी घेत नाही आहे. मग त्या गर्दीतून एका व्यक्तीने म्हटले की त्या मिठाईचं त्या लोकांनी काय केलं असेल? तेव्हा गौतम बुद्ध म्हणाले, त्याची चिंता मला आहे की त्या मिठाईचं त्यांनी काय केलं असेल, मी तर ती मिठाई घेतली नाही. त्या गर्दीतल्या एका व्यक्तीने म्हटले की ते मिठाई घेऊन घरी गेले असतील, त्यांच्या मुलाबाळांना दिले असतील. तेव्हा गौतम बुद्ध त्या गर्दीला उद्देशून म्हणाले की बघा, मी त्यांची मिठाई घेतली नाही, ती मिठाई परत त्यांनी घेऊन त्यांच्या मुलाबाळाला दिली असतील असं तुम्ही म्हणताय. तसंच अगदी तुमच्या शिवीगाळ पण मी घेत नाही आहे. मला तुमचीसुद्धा खूप चिंता वाटते की आता या शिवीगाळचं तुम्ही काय करणार, काय बोध तुम्ही घेताय. योग्य असा बोध घ्या, निरोगी राहा, आनंदी राहा आणि सत्कार्यासाठी नेहमी अग्रेसर राहा. धन्यवाद.